या हो हो ठीक आहे, हो ओके.
आता गेली हो खाली.
इथंच डुबते ते. इथं अटकते ते, इथं अटकते, इथं अटकते वर झाडाला ते.
हे पहा बरं काय ओढून घेऊन जाऊ त्याला. अहो घ्या हो त्याला, वडान पाहुणे हो. नाही पाहूच ना काय तुटलं, काय झालं काय.
अरे ते बाबू घ्या लांबणीवाला.
ते काहीतरी आहे हो कामात कधी येते.
काल सकाळी गुप्त माहिती मिळाली असता सेनगाव तालुक्यातील चिखलागार आणि लिंबाडाहुडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोटीद्वारे रेतीचं उत्खनन सुरू असल्याची बातमी मला मिळाली. त्यानंतर मी स्वतः तिथे पाहणी करण्यासाठी गेलो असता तिथे जवळपास चार ठिकाणी बोटीद्वारे आणि सक्शन पंपद्वारे रेतीचा उपसा सुरू असल्याचे मला निदर्शनास आले. मग त्यानंतर मी त्या दोन बोटी आणि चार सक्शन पंप आणि इतर पाचशे जवळपास पाचशे सक्शन पंपचे जे साहित्य आहे, पंप आणि जवळपास तीनशे ते चारशे ड्रम्स हे सगळे जप्त करण्यासाठी तिथे कारवाई सुरू केली. या कारवाईसाठी मग मी जवळपास सेनगाव तालुक्यातील नऊ ते दहा अधिकारी आणि जवळपास शंभर कर्मचाऱ्यांची मदत घेतली. तिथे पोलीस कर्मचाऱ्यांची पण मदत घेतली आणि आम्ही ते कालपासून जवळ अकरा वाजेपासून ही कारवाई सुरू होती, तर आतापर्यंत ही कारवाई सुरू आहे. म्हणजे जवळपास वीस बावीस घंट्यापासून आमचं जप्तीचं कारवाई सुरू आहे. त्या ठिकाणी ज्या दोन बोटी होत्या आणि चार सक्शन पंप होते, ते त्याद्वारे मोठ्या प्रमाणात तिथे वाळूचं उत्खनन सुरू होतं नदीतून. तर म्हणून आम्ही त्या ज्या दोन बोटी आहेत त्यांनी पुन्हा वापर करू नये म्हणून त्या नष्ट करण्यात आलेल्या आहेत आणि जे इतर साहित्य आहे सक्शन पंप वगैरे ते आम्ही जप्त करून तहसील कार्यालय सेनगाव इथे आणलेले आहेत. आणि त्या ज्या बोटी होत्या त्या आम्ही आम्हाला त्या त्या लोकांना लोकांनी पुन्हा वापरू नये. जर आम्ही त्या बोटी जर बुडवल्या असत्या तर त्या लोकं पुन्हा त्याचा वापर वापर करतात आणि त्याचा गैरवापर होतो, म्हणून आम्ही त्या त्या ठिकाणी स्फोट करून उडवलेल्या आहेत जेलेटिनने. आणि त्यानंतर जे साहित्य आहे ते जप्त करून तहसील कार्यालय इथे आणण्यात आलेलं आहे. या कार्यवाहीमध्ये जवळपास शंभर कर्मचारीने दहा दहा अधिकारी होते. नंतर अशा पद्धतीने मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना विनंती करतो की आपण गौण खनिजचं उत्खनन अवैधपणे करू नये. शासन याच्यावर कठोर कारवाई करते, प्रशासन कठोर कारवाई करणार आणि यानंतरही जर असं उत्खनन सुरू असलं कुठे तर आपण त्याची माहिती महसूल प्रशासनाला द्यावी. महसूल प्रशासनाकडून कट त्याचे त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. Thank you.